मंडळी, आपण बरेच वेळेस टीव्हीला किंवा यूट्यूबवरती बऱ्याच जाहिराती पाहत असतो, म्हणजे बरेच पिकांची माहिती बघत असतो किंवा कुठल्याही एखादी पोस्ट जर अपलोड झाली तर ती आपल्याला सहज बघायला मिळत असते. बऱ्याच वेळेस काय असतं म्हणजे शेतकऱ्याला लाखोंचा नफा झाला किंवा उत्पन्न झालं वगैरे असे बरेच व्ह्यूज येण्यासाठी बऱ्याच गोष्टी रंगवल्या जातात, ढाजाबाजा केला जातो आणि फक्त जीवन ही बाग चालते. पानमळा हा एकदा लावल्यावरती कितीही वर्ष चालू शकतो, त्याला कुठलाही खर्च येत नाही. म्हणजे विषय का असतो, जर आपण साधं कारला दोडका लावला तरी त्याच्यामध्ये व्हायरस किंवा आळी, मावा हे बरेच रोग राहतात. तसं जो पानमळा असतो त्याला आळी लागत नाही, त्याला मावा पडत नाही, त्याला व्हायरस येत नाही, <laughs> त्याला कुठलं खत लागत नाही जास्त महागडं. म्हणजे थोडंफार आपण शेणखत किंवा थोडंफार वरखत घातलं की त्याचं भागून जातं आणि रोग तर त्याला कुठलाच नसतो. मग एवढं सगळं चांगल्या गोष्टी असून पानमळे हे दुर्लभ का होत आहेत हे जाणून घेणं पण खरंच खूप गरजेचं आहे. कारण बरेच वेळेस यूट्यूबवरती ही गोष्ट दाखवली जाते की 10 गुंठ्यामध्ये 6 लाख झाले, वर्षात 10 लाख झाले, 1 रुपयाला एक पान विकलं जातं आहे किंवा दररोज त्याची हार्वेस्टिंग होती, दररोज आपल्याला उत्पन्न मिळतं आहे, रोजचा ताजा पैसा मिळतो आहे, म्हणजे पाण्यासारखा पैसा वगैरे. म्हणजे असे शब्द पण असे असतात, ओळी पण अशा असतात की ते बघायला माणूस भाग पडतं आणि ते आपल्याला पटून जातं. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये काय असतं, चांगल्या गोष्टी दाखवल्या जातात आणि त्याच्यामधलं नुकसान किंवा जो लॉस असतो, ज्या त्याच्यामध्ये अडचणी येतात त्या दाखवल्या जात नाहीत. म्हणजे असं का होतं शेतकऱ्याच्या बाबतीत? जिथं येतं आहे ते दाखवलं जातं आणि जिथं जातं आहे ते कधीच नाही दाखवलं जात. असं नेहमी होत असतं. कारण चॅनलवाल्यांना काय पडलेली नसती, फक्त थोडीशी जाहिरात केली की आपल्याला भरपूर यूज येणार हे गोष्ट 100% डोक्यात ठेवून हे लोकं अशा प्रकारच्या व्हिडिओज बनवून आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. पण याची खरी स्थिती काय आहे ते जाणून घेणं पण खरंच खूप गरजेचं आहे. हा पानमळा एकदा लावल्यावरती तो आजीवन चालतो, 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, जितके वर्ष तुम्ही त्याची काळजी घ्याल तितके वर्ष चालतो. आणि लागवडीसाठी सुद्धा त्याच्यासाठी जास्त काही लागत नाही. आपण त्याचं फाउंडेशन शेवग्यावरती सुद्धा करू शकतो. म्हणजे जे लोखंडी फाउंडेशन आपण कारल्या दोडक्याला करतो तसं करायची सुद्धा जरूरत नाही पडत. कारण काय असतं, लोखंडी किंवा लाकडाचं फाउंडेशन आपण किती वर्षासाठी करणार, ते थोडंसं म्हणजे सीमित राहतं. पण जर आपण शेवगा जर लागवड केली तर ते आपल्याला खर्चाला पण कमी पडतं आणि म्हणजे ते झाड पण जिवंतच राहणार आहे तोपर्यंत, त्याच्यामुळे ते आपल्याला फायद्याचं ठरतं. आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर आपण लागवड केली तर 2 फुटावरती लागवड असते. लागवड केल्या म्हणजे जनरली पौष महिन्यामध्ये लागवड केली जाते चांगल्या पद्धतीने. जर आपल्याला पानमळा फुलवायचा असेल तर. आणि पौष महिन्यामध्ये लागवड केलेली श्रावण महिन्यापर्यंत तो वेल वरती जातो. त्याच्यानंतर श्रावण महिन्यामधून त्याची उतरणी केली जाते, म्हणजे वरून खाली घेतला जातो. परत 6 महिन्यांनी खालून वरती, वरून खालती, म्हणजे त्याचं ते चक्र चालूच राहतं. आणि दररोज त्याच्या पानाची तोडणी मिळते. ज्यावेळेस आपण लागवड करतो तिथून पुढं 6 महिन्यांनी पानमाळ्यातल्या पानांची तोडणी ही आपल्याला मिळत असते दररोज. म्हणजे जसं आपलं पान निबार होईल तसं त्याची तोडणी मिळते. म्हणजे सगळेच पानं एकदम खरडून तोडली नाहीत जात, जे जे तोडणीला आलं आहे तेच तोडावं लागतं. सोबतच एक पान 1 रुपयाला मिळतं शेतकऱ्याला, म्हणजे विकलं जातं. आणि जर बसून विकलं तर मग तर पैसाच पैसा आहे. कारण आपण बघत असतो, आपण दसऱ्यामध्ये म्हणा, कुठलाही देवाचं कार्यक्रम असेल तर जातो आपण, 5 रुपयाची आपल्याला किती पानं येतात ते आपण बघतो. म्हणजे पानंसुद्धा मोजून म्हणजे 20 रुपयाची अशी आपण मोजून घेतो. मग तसं विकल्यावरती तर भरपूर पैसा होतो. पण एक विषय काय असतो माहिती आहे का, शेतकऱ्याला फक्त विकायचं नसतं किंवा फक्त तोडायचं नसतं, त्याला सगळंच बघायचं असतं. त्याला खुरपणी करायची असती, खत टाकायचं असतं, त्याची काळजी घ्यायची असती, संगोपन, खाली त्याची उतरण करायची, वरती पाठवायचं. सोबतच ह्याची तोडणी करायचं खूप अवघड आहे. कारण विषय काय होतो, फक्त खालीच नाही तोडलं जात. ह्याचा जो पानमाळा आहे तो 15 फूट उंच पण असतो आणि त्याच्यावरती शिडी लावून तोडावं लागतं. त्याच्यामुळे हार्वेस्टिंगसाठी मजूर सोबतच त्याचं दररोज काही असेल ते मशागत वगैरे नसती त्याला, पण हेच वेल खालती घ्या वरती घ्या, म्हणजे हे काम खूप जास्त जातं आणि ते माहितीच्याच लोकांना करावं लागतं. त्याच्यामुळं याची मजुरी खूप जास्त असते, मजुरालाच खूप जास्त पैसे जातात. म्हणजे जेवढं इन्कम असतं त्यातलं निम्म्यापेक्षा जास्त मजुराला जातं आणि खताला थोडंफार आणि जमिनीची मशागत वगैरे त्याच्यासाठी. आणि एवढ्या थोड्या 10-15 गुंठ्यामध्ये एवढी सगळी माणसं राबायची म्हटलं बाकीच्या शेतीचं पण नुकसान हे 100%च होतं, कारण तिकडं लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. नागिलीच्या पानामध्ये सगळ्यात विशेष गोष्ट एक आहे की त्याला कुठलाही रोग पडत नाही, त्याला कीड लागत नाही, आळी लागत नाही. पण त्याच्यामध्ये काय असतं, त्याचं जे तुटलेलं पान आहे ते विकलं जात नाही. म्हणजे खाण्यासाठी असो, देवासाठी असो, तुटलेलं पान अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे त्याला साईडने कंपाऊंड करावं लागतं, कारण जास्त कमी जास्त वारा आला, कवळी पानं असली तुटली की ते बाद होतात, ती विकायला मिळत नाहीत. म्हणजे ते नुकसान एक सोसावं लागतं. सोबतच त्याला उन्हाळा पावसाळा जपावं लागतं. म्हणजे फक्त आपल्या पिकाचं कसं आपण 6 महिने जपलं, पाळी घातली, विषय संपला, दुसरं लावायचं, तसा विषय नसतो. हे 6 महिने नाही, आपल्याला वर्षभर, 2 वर्षे, 10 वर्षे, किती वर्ष सांभाळायचं तितकं वर्ष आपल्याला कंटिन्यू त्याला जपावंच लागतं. हा एक विषय. त्याच्यामध्ये मजुरांची संख्या जास्त लागते, तो एक विषय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सगळं जाऊन आपल्याला किती राहतं हे याच्यातून तुम्हाला अंदाज आलाच असेल.
त्याच्यामुळं उत्पन्न किती निघतं किंवा येणं किती, त्याच्यापेक्षा आपल्याला प्रॉपरली प्रॉफिट नफा जो असतो तो किती मिळतो ते बघणं खूप गरजेचं आहे. कारण येणं आणि आपल्याला राहणं याच्यामध्ये खूप फरक आहे. त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं आहे ते तुम्हाला लक्षात आलंच असेल. फक्त की याच्यामध्ये 10 लाख आहे, 5 लाख आहे, कुठं 50 लाख आहे, असं फक्त ऐकायला बरं वाटतं. ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पडतो त्याच वेळेस लक्षात येतं की खरं काय आहे. आणि हेच कारण आहे की आत्ता पानमळे हे तुरळक कुठंतरी बघायला मिळतात, संपुष्टात आल्यासारखं झालेलं आहे. मग एवढा जर नफा असेल, लाखोंचा नफा असेल तर लोकांनी ते काढलेच नसते ना. म्हणजे जो नवीन ऐकतो तो लावतोय आणि ज्याला सगळे त्यातल्या खानाखुणा माहिती झाल्या तो ते सोडून देतोय. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी असल्याशिवाय ते एवढा पैसा असंच माणूस नाही ना सोडणार, काहीतरी त्याच्यामध्ये तोटा असल्याशिवाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. आता मला फक्त एवढंच सांगायचं होतं की फक्त म्हणजे येतं याच्या हिशोबाने आपण शेती करू नये, आपण त्याच्यातलं समजून घेतलं पाहिजे गणित खरंच येतं आहे का, त्याच्यामध्ये खरंच किती राहतं आहे, त्याच्यामध्ये नफा किती, आपलं येणं किती, जाणं किती, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच शेतीमधली पिकं निवडली पाहिजेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल आणि शेतकरी असाल, शेतहिताच्या तुम्हाला गोष्टी ऐकायच्या असतील किंवा माहिती ऐकायची असेल पिकांचे वगैरे, तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.